92मध्ये जेव्हा मी 11वीसाठी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला म्हणजे खूप मी लाजरीबुजरी होते. नुकतीच गावावरून आलेली होते. माझी 10वी मी VGT हायस्कूलमध्ये केलं गिरगावला आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट SNDTला माझ्या भावाने माझं ॲडमिशन करून घेतलं, म्हणजे आमच्या भाईने. त्याच्यानंतर मग थोडंसं सगळा माहोल तिकडचा वेगळा होता, हायफाय कॉलेज, सगळं इंग्लिश टॉकिंग वगैरे आणि मी थोडीशी अशी लाजरी बुजरी वगैरे अशी टाईपमध्ये होती. लांब सडक वेणी, गजरा आणि प्लास्टिकचा चष्मा हे माझं अवतार होता त्यावेळेचा. म्हटलं काय माहिती बाबा हे सगळं ॲक्सेप्ट होतील, म्हणजे भीती होती की बाबा हे लोकं मला ॲक्सेप्ट करतील की नाही वगैरे असं. पण खूप पहिल्याच दिवशी खूप छान असा आमचा ग्रुप जमला आणि बडबडी मी होते पण लाजरी बुजरी पण होते, त्याच्यामुळे थोडीशी 2 वर्ष आम्ही एकत्र होतो. त्याच्यानंतर ना 12वी चा रिझल्ट लागला आणि माझी एक दांडी उडाली. मूड खराब झाला, तरीसुद्धा मी प्रयत्न केला, पुन्हा दांडी उडाली. मग माझा मूड ऑफ झाला. मग मी ॲडमिशन म्हटलं आता आपण परत काय एक्झाम द्यायची नाही, आता आपण शिक्षण बंद करायचं आणि बाकीच्या गोष्टींमध्ये आपण लक्ष द्यायचं, म्हणजे इतर वगैरे कोर्सेस, ब्युटिशियन आहे, मेहंदी आहे वगैरे या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. पण आम्ही एकमेकांना भेटत होतो त्यावेळेला आणि त्यावेळेला काही मोबाईल नव्हता, व्हॉट्सअप नव्हतं, इन्स्टा नव्हतं, यूट्यूब नव्हतं, काही नव्हतं त्यावेळेला आपल्या इथे. पण तरीसुद्धा आम्ही म्हणजे वेळ मिळेल तसं जाऊन कॉलेजमधून भेटायची किंवा लँडलाईनवरती कॉन्टॅक्ट करून आम्ही एका ठिकाणी असं विशिष्ट एका ठिकाणी आम्ही भेटत असायचो. त्याच्यानंतर 2-3 वर्ष गेले. मग माझी आई एक दिवस माझ्या आईने खूप गोंधळ घातला घरामध्ये, रडारडी केली. तुझ्या सगळ्या मैत्रिणी कॉलेज पूर्ण करून म्हणजे पुढच्या शिक्षणासाठी प्रयत्न करतात आणि तू अजूनही तिथेच अडून बसलेली आहेस. तू पुन्हा प्रयत्न कर, पुन्हा तू एक्झाम दे आणि पुढे जा. मला शिकायला नाही मिळालं, निदान तू तरी शिक वगैरे. झालं. मग त्या आईच्या हट्टापुढे मला नंतर घ्यावं लागलं आणि मी पुन्हा रिॲडमिशन केलं आणि म्हणजे 12वीला मी पुन्हा रिॲडमिशन केलं आणि तिथून मग मी सुरुवात ठेवली माझ्या एज्युकेशनसाठी. आणि मी आज जे काही आहे म्हणजे MAची डिग्री घेतली, MPhil माझं अर्धवट झालं कारण मी थिसिस कंप्लीट न केल्यामुळे मला MPhilची डिग्री नाही मिळाली, कारण जॉब आणि शूटिंग या सगळ्या गोष्टींमध्ये मला तेवढा वेळ नाही मिळाला. आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे आहे. तिने जर हट्ट केला नसता तर माझं इथपर्यंतचं शिक्षण झालंच नसतं. आणि ती स्वतः काही शिकलेली नव्हती. माझ्या वडिलांनीच तिला घरी वाचायला शिकवलं. लिहायचं म्हणजे तिचं नाव जरी लिहायला गेली ना तर खूप मोठी वही लागायची तिला. परंतु ती मॅचची खूप चाहती होती. तिला क्रिकेट मॅच भयंकर आवडायची. तर असं म्हणजे सो असं जे काही अशी माझी घडणघालण झालेली आहे, त्याला माझी आई पूर्णतः कारणीभूत आहे. पण आईमुळेच मी आज मी आहे. सुनीताला तुम्ही ओळखत आहात, ती फक्त आणि फक्त माझ्या आई. सो मी आता चाललेली आहे आमच्या 92च्या बॅचच्या ग्रुपला. ज्यावेळेला त्या त्या सर्वजणी पासआउट एक दोनदा आमची भेट झालेली होती, पण त्याच्यानंतर ना माझी पर्स हरवली आणि त्याच्यामध्ये ज्यांचे लँडलाईन होते त्यांचे लँडलाईन म्हणजे नंबर मिळत नाही. खूप प्रयत्न केला, म्हटलं कधी ना कधीतरी कुठे ना कुठेतरी भेटते. म्हणजे अगदी रेल्वे स्टेशनला वगैरे सुद्धा जाताना कधी बाबा नजरेस येतात का वगैरे असं बघायची, पण नाही झालं कॉन्टॅक्ट. आठवणी मनामध्ये घेऊन माझा प्रवास सुरू होता. माझ्या नवीन मैत्रिणी होत्या, माझ्या सगळ्या नवीन नवीन मैत्रिणी झालेल्या होत्या, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होताच होता. परंतु आपल्या जुन्या मैत्रिणींना विसरून कसं चालेल, त्यांच्या सगळ्या आठवणी मनामध्ये होत्या. कॉलेज तेच होतं, त्याच्यामुळे त्या आठवणी कधीच विसरू शकत नव्हते, कारण त्या सगळ्या जागेमध्ये आम्ही सगळीकडे फिरलेलो होतो. त्याच्यामुळे त्या सर्व आठवणी आमच्या मनामध्ये, म्हणजे माझ्या मनामध्ये तर नक्कीच नक्की होत्या, त्यांच्याही मनामध्ये होत्या. 2010ला मी फेसबुकला आले आणि त्यावेळेला मी विचार केला की कदाचित हे आता फेसबुकवरती असेल, मे बी सेम नावाने किंवा लग्न झालेलं असणार आणि मग त्यांची नावं चेंज झालेली असणार, तर आता आपण कसं शोधायचं. तिथे सुद्धा मी खूप प्रयत्न केला आणि शेवटी एकदा असा मला एकीचा पत्ता लागला. मी तिला कॉन्टॅक्ट केला फेसबुकवरती आणि मग अशा पद्धतीने आमची 92ची बॅच पुन्हा आम्ही एकत्र आलो. सर्व सोशल मीडियाला नावं ठेवतात की सोशल मीडिया असं आहे, सोशल मीडिया तसं आहे. आता सोशल मीडियामधून आपण काय घ्यायचं काय नाही घ्यायचं सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून आहे. आपण चांगले विचार घ्यायचे की वाईट विचार घ्यायचे. सो मी तर म्हणेन की सोशल मीडिया हा आपल्या सगळ्यांना एकमेकांशी कनेक्ट करतो. तसंच मला माझ्या दुरावलेल्या मैत्रिणी एकत्र मिळवून देण्याचं काम माझ्या ह्या सोशल मीडियाने केलेलं आहे. So I love my social media. मी नेहमीच सोशल मीडियाला चांगलंच बोलते, वाईट बोलणार नाही, कारण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह अशा दोन बाजू असतात. आपण निगेटिव्ह बाजूला ठेवायचं असतं, पॉझिटिव्हला आत्मसात करायचं असतं. पुन्हा आम्ही सगळे एकत्र आलो, एकमेकांना भेटलो. त्याच्यानंतरनं पण थोडा गॅप पडला, कारण कोण आउट ऑफ इंडिया गेलं, कोण आउट ऑफ महाराष्ट्र गेलं. सो गॅप पडला, पण आमचं मोबाईलद्वारे कम्युनिकेशन होतं सर्वांचं, पण तरीसुद्धा भेटणं होत नव्हतं. सो आता मला वाटतं 10 ते 15 वर्षाचा गॅप पडलेला आमच्या भेटीला. सो आता मी चाललेली आहे त्यांना भेटायला. योग आला आहे जाऊन भेटण्याचा. सो विरारला असताना माझी तब्येत थोडी डाऊन होती, आताही ती डाऊन आहे, पण म्हटलं पूर्ण काम सुरू झालं तर मग भेटता नाही येणार. सो आपण आताच जाऊया. मी तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला माझ्या मैत्रिणीशी नक्कीच भेट मिळवून देईल. सो अशा पद्धतीने आम्ही आता भेटलेलो आहोत आणि आता आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. आणि ही आहे माझी मैत्रीण बेनी आणि ही आहे माझ्या बेनीची कन्या. आणि एक मिनिट वेट, हे आहे माझी मैत्रीण, ही तिची मुलगी आणि ही माझी दुसरी मैत्रीण, ही गोयखरेन. आणि हे आहे हॉटेल मस्जिद बंदरचं नाव विसरली.
Patel restaurant.
Hotel Okay, so आम्ही आलेलो आहोत पटेल रेस्टॉरंटमध्ये मस्जिद बंदरला.
Patel restaurant.
मुझे आता है क्या सिलेक्ट करना? ए वही मार मार मार, चप्पल से मार. मुझे खाना सिलेक्ट करने आता है क्या? जो मिलता है वही खाती हूँ मैं. ये ऐसा है. प्रचंड भूक लागलेली आहे. सो आता आम्ही स्टार्टर मागवलेले आहे. आता स्टार्टरमध्ये काय आहे तुम्ही जरा बघा बरं का. थांबा थांबा, एक मिनिट, जाऊ नका कुठे. हे बघा, हे आहे आमचं स्टार्टर. आमची प्रगतीला प्रचंड भूक लागलेली आहे. चालू रखो, चालू रखो, खाना पीना चालू रखो. येस, चलो चलो, चालू रखो. सो आता आम्ही घेतोय लंचचा आनंद. तुम्ही पण या. पुन्हा भेटूया. स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर मारू नका. जय हिंद, जय भारत.